रात्रीची जी दारू होती ती दुपारी कधी आली आणि दुपारची दारू कधी सकाळी आली हे मला समजलं नाही. तर एका दिवशी देशीच्या 11 कॉटर पिल्या होत्या. मी एक काळ असा होता की मी लोकाला 200-100 रुपये टीप द्यायचो दारू पिल्याच्या नंतर. पण ज्यावेळेस माझ्याकडं खरीच वाईट वेळ आली तर त्यावेळेस काय नाही, मी लोकाला भीक मागून सुद्धा दारू. सामाजिक दृष्टिकोनामध्ये काय नाही, दारुड्याला समजून घेणारं कोणीच नाही आहे. मग आमच्यासारख्या दारुड्याला एकच पर्याय उरते, दारू आणि मी. पण अल्कोहोलिक ॲनॉनिमस एक संस्था आहे जी 186 ते 87 कंट्रीमध्ये काम करते अल्कोहोलिक ॲनॉनिमस म्हणून. आज आपल्या पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल, बरेच ठिकाणी <clears throat> त्याच्या मीटिंग्स होतात. आता जवळपास माझ्याकडं 1.5 कोटी रुपयाचे 2 घरं आहेत.
अच्छा.
1.5 कोटी रुपयाचे 2 घरं आहेत, शेती आहे, त्याच्यानंतर प्लॉट्स आहेत. म्हणजे आज माझ्याकडे सर्व वैभव आहे.
तुम्हाला काय वाटतं की इंटरकास्ट मॅरेज आपला समाज इतका प्रगत होऊन देखील आणखीन का समजून घेऊ शकत नाहीये?
समाज काय करते माहिती आहे का, त्याच्या चांगल्या गोष्टी नाहीत बघत, फक्त त्याला काय म्हणतात, सरळ सरळ खेडेगावामध्ये म्हणतात की बाबा त्यानं कोणत्या तरी समाजाची बाई ठेवून घेतली. मग आत्महत्याला प्रवृत्त कोण करायले? समाज करायला.
समाज, हिंदू.
ज्यावेळेस मी माझी फर्म टाकत होतो तर त्यावेळेस का नाही माझ्यासोबत फक्त मी आणि माझी पत्नी होतो, दुसरं कोणी नव्हतं.
घरचे वगैरे नाही आले तिथं पण?
नाही नाही, कोणीच नाही, कोणी. जर या ठिकाणी जर समजा मी अरेंज मॅरेज जर केलं असतं तर माझ्या अवतीभोवती 2-4 लोकं राहिले असते, पण मी इंटरकास्ट केल्यामुळे माझ्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. एका हॉस्पिटलमध्ये मुलगी ॲडमिट होती, एका हॉस्पिटलमध्ये आई ॲडमिट होती. म्हणजे जर बाळाला दूध जर पाजवायचं असेल तर तिकडं मला तिला एकट्याला देऊन दूध पाजावं लागत होतं. म्हणजे एवढी भयानक परिस्थिती त्यावेळेस पण साथ देणारे फार कमी लोक होते माझ्यासोबत.
आजपर्यंत सगळ्यात मोठं टेंडर कोणतं आहे तुम्ही घेतलेलं?
13 CRचं माझं सर्वात मोठं टेंडर आहे, जे की सिव्हिल हॉस्पिटलचं टेंडर आहे. तिथं खूप मोठा कास्टिझम झाला. जे काय मोठ्या जाती जे येतात, जे मारवाडी, ब्राह्मण, कोमटी, सिंधी याचंच पूर्णपणे अस्तित्व आहे त्या गोष्टीमध्ये. तर या कॅटेगरीने का नाही अक्षरशः मला सळो की पळो करून सोडलं होतं. ज्या वरच्या ज्या जाती येत आहे ह्या जातीला कधीच वाटत नाही की बाबा मराठी माणूस या बिझनेसमध्ये यावं, बिझनेसमध्ये येऊन त्यांना डेव्हलप व्हावं. माझ्या मुलीला त्रास झालेला आहे, माझ्या पत्नीला त्रास जे झालेला आहे ते खूप वाईट परिस्थिती होती. मी ज्यावेळेस एकटा तिथं उभा होतो तर माझ्या बाजूला कोणी उभं नव्हतं. मी त्या परिस्थितीमध्ये काय कंडिशनमध्ये हँडल केली परिस्थिती ते माझं मला माहिती आहे.